जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार. आज आपण श्रीसमर्थ_रामदास_स्वामींच्या मनाचे_श्लोक क्रमांक सतराचा अर्थ, त्याचे मार्गदर्शन आणि प्रेरणा जाणून घेणार आहोत. या श्लोकामध्ये श्रीसमर्थ_रामदास_स्वामींनी आपल्याला व्यर्थ चिंता, कर्मयोग आणि जीवनातील अपरिहार्य घटनांचे महत्त्व सांगितले आहे. चला तर मग त्यांच्या विचारांमधून जीवनाचा मार्ग समजावून घेऊया. मनी मानवा व्यर्थ चिंता वहाते, अकस्मात होणार होऊनी जाते. घडे भोगणे सर्वही कर्मयोगे, मती मंदते खेद मानी वियोगे. मनी मानवा व्यर्थ चिंता वाहते. माणूस आपल्या मनात अनेक व्यर्थ चिंता वाहत असतो. या चिंतांनी आपले मन अस्वस्थ होते आणि आपल्या आत्मविश्वासावर विपरीत परिणाम होतो. एकदा एका गावात राम नावाचा तरुण राहत होता. तो नेहमी भविष्यातील गोष्टींची चिंता करत असायचा. एक दिवस त्याचे वडील त्याला म्हणाले, बाळा, चिंता करून काहीच साध्य होत नाही. आजच्या दिवसाचे योग्य नियोजन कर आणि भविष्याची चिंता सोडून दे. रामने त्यांच्या सल्ल्यानुसार आजच्या दिवसाचे उत्तम नियोजन केले आणि त्याचे जीवन अधिक सुखकर बनत चालले. अकस्मात होणार होऊन जाते. अचानक होणाऱ्या घटना घडतात आणि निघून जातात. आपल्या जीवनात अनेक घटना आकस्मिकपणे घडतात ज्यावर आपले नियंत्रण नसते. एका तरुणाने अचानक आपली नोकरी गमावली. त्याने खूप चिंता केली, पण नंतर त्याला एक नवीन आणि चांगली नोकरी मिळाली. त्याने शिकले की जीवनात अनेक घटना अचानक घडतात, पण त्यातून काहीतरी चांगलेच घडते. घडे भोगणे सर्वही कर्मयोगे. आपल्या कर्मांमुळेच आपल्याला भोग भोगावे लागतात. कर्मयोग म्हणजे आपल्या कर्मांचे फळ. आपले कर्मच आपले भोग आणि सुखदुःख निर्धारित करते. एका छोट्या खेड्यात राघव नावाचा शेतकरी राहत होता. तो नेहमी आपल्या शेतामध्ये खूप मेहनत करत असे. त्याने चांगले बी पेरले, शेताची चांगली काळजी घेतली आणि योग्य वेळी शेतीसाठी पाणी दिले. त्याच्या मेहनतीचे फळ त्याला चांगलेच मिळाले. त्याचे शेत चांगल्या पिकांनी भरभरून गेले. त्याच्या जीवनातून आपण शिकतो की आपल्या कर्मांचे फळ आपल्याला भोगावे लागते. मती मंदते खेद मानी वियोगे. मूर्ख माणसेच वियोगाला खेद मानतात. सुज्ञ माणसांना समजते की वियोग अपरिहार्य आहे आणि ते त्याला सहज स्वीकारतात. एक वृद्ध संत आपल्या शिष्यांना शिकवण देत होते की वियोग आणि मृत्यू हे जीवनाचे भाग आहेत, त्यांना सहज स्वीकारा. एके दिवशी त्या संतांच्या शिष्यांपैकी एकाच्या भावाचे दुःखद निधन झाले. शिष्याने आपल्या भावाच्या शिकवणींचा आदर केला आणि त्याच्या स्मृतीने प्रेरणा घेतली. त्याने शिकले की वियोग हा जीवनाचा एक भाग आहे आणि त्याला स्वीकारणे आवश्यक आहे. या श्लोकातून आपल्याला हे शिकायला मिळते की जीवनातील व्यर्थ चिंता टाळाव्या. आकस्मिक घटना घडतात आणि जातात. आपल्या कर्मांमुळे आपल्याला भोग भोगावे लागतात. सुज्ञ माणसांना वियोगाचा खेद नसतो, ते वियोगाला सहज स्वीकारतात. धन्यवाद.